गड किल्ले, ऐतिहासिक जागा, पर्यटन स्थळे असं बरंच काही आपण नेहमी फिरतोच, पण आज चाहूल लागली ती पोहण्याची. काळू waterfall ला आपण गेलेलो, पण तिथं पाण्याचा प्रेशर जास्त असल्यामुळे तिथं पोहणं काही शक्य नव्हतं. बस मग काय, मित्राला फोन केला, बॅग भरली आणि निघालो जव्हारच्या दिशेने. नमस्कार मंडळी, आज आपण चाललोय जव्हारमधील काळमांडवी waterfall एक्सप्लोअर करायला. ठाणे ते jawhar बस सेवा उपलब्ध आहे. जव्हारपासून काळमांडवीकडे जायला जीप किंवा रिक्षा सहजरित्या भेटून जातात. काळमांडवी धबधबा हा jawhar शहरातील आठ किमी अंतरावर आहे. हा धबधबा काळशेती नदीवरून पडतो. नदीच्या नावावरून या धबधब्याचे नाव काळमांडवी असे पडले आहे.
आपण जाणार होतो jawhar मार्गे, पण मग विचार केला की जाताना आता आधी waterfall ला जाऊया, तो कॅप्चर करू, ते एन्जॉय करू आणि येताना मित्रांना मग जव्हारमधून फिरून आपण रिटर्न निघूया.
पर बाईकचे वीस रुपये आणि पर पर्सनचे सुद्धा वीस रुपये पैसे देऊन आम्ही निघालो पुढच्या दिशेने.
आपण आता सध्या काळमांडवीच्या पार्किंगजवळ पोहोचलोय. <laughs> इथं इथं एक दुसरा ब्लॉगर चालू झालेला आहे. आशिष, गिंबल दाखव तो. हे बघा, धूळ किती लागली त्याला बघा. <laughs> आज जरा गर्दी कमी असू द्या, म्हणजे जरा मजा करायला भेटेल. एक मिनिट, आपण विचारूया आता इथं, कारण जॅकेट इथं भेटणार का खाली भेटणार? जॅकेट इथं इथं वरती भेटेल का खाली? खाली खाली आहे ना, इथून थोडंच खाली आहे, तिकडे जायचं आहे, जाऊया. इथं वरती पार्किंग आहे आणि पार्किंगपासून इथून साईडने असा रस्ता आहे. आणि हे बघा, थोड्या पायऱ्या वगैरे नीट केलेल्या आहेत. ते बरं झालं आज ट्रेकिंगचे वगैरे शूज नाही आहे, उपट चालू आहेत सगळे. म्हणजे इथून आपलं गाव फक्त पंधरा पंधरा किलोमीटर आहे. ठीक आहे, एवढं जवळ असून सुद्धा आपल्या इकडं फेरी नाही. काही ब्लॉगर आहेत ते येऊन गेलेले आहेत आणि आपल्याला टाईम नव्हता, काही इकडचे तिकडचे प्लॅन होते, हे सगळून आत्ता आपण चाललो आहे. पायऱ्या थोडी आपल्याला दाभोसाची धबधब्याची आठवण करून देते. तिथल्या पायऱ्या आता सध्या माहीत नाही, खूप वर्ष झाले तिकडं पण गेलो नाही आहे. तिकडं सुद्धा जाऊया, म्हणजे थोडी आठवण तिकडचीच करून देते की आपण पायऱ्या उतरून खाली तिकडे चाललो असं. थोडं इथून उतरताना सावकाश, कारण सध्या तरी म्हणजे सुकलेलं आहे, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही, पण दगडांमुळे घसरून जायची शक्यता असेल. काय बोलतो आशिष? ए बाबा, तेरे हात में एक लाख रुपये भाई.
म्हणजे मला किंमत नाही काय?
लोक आलेली आहेत, आवाज येतोय खाली. आणि माझी तर इच्छा खूप झाली पाण्यात उड्या मारायची. रोशनचं आणि माझं चाललंय जरा पाण्यात जाऊन उड्या मारायचा. थोडं जपून उतरलेलंच बरं आहे.
लहानपणी जेव्हा येतात ना ते, तेव्हा त्यांना भरवायला बिहारायला असतं ना, तेव्हापासून भरवायला.
हां, भारी वाटतंय. हा उतरायला रस्ता बघा इकडून आहे, असा असा फिरून आहे, तर त्यानुसार जाऊया. खूप टायमानंतर मित्रांनो पोहायचा आनंद अनुभवायचा आहे, कारण खूप टाईम झाला आणि जायचं आहे जायचं आहे. फायनली आता पोहायला वेळ भेटला, म्हणजे जागा पण भेटली तशी, आपल्याला पाहिजे तेवढा आपण एन्जॉय करू शकतो. पायऱ्या नाहीत सध्या, आपल्यालाच दगडा दगडातून मार्ग काढत यायचं आहे. बघा
काल शाळेत बाहेर आलोय, आता शाळेत आठवतायत.
मजा येईल मजा येईल. इथून पण इथून सीडी आहे उतरायला, ज्याला तसं वाटत असेल त्याने तिकडून उतरावं. आपण आपल्या मार्गाने जरा जाऊया. हे इथं आलो, यू पण मारला आणि इथून हे आपण आलो. हो, पावणे नऊला काळमांडवी, हा तो काळमांडवी waterfall, आणि तो आपल्याला एन्जॉय करायचाच आहे. उडी बिडी तर मारायचीच आहे, सगळं करायचंच आहे, करूया. चला आपण इथं आलो ना तर इथं आपल्याला जॅकेटची सोय आहे. इथं तिथं एंट्री वगैरे करतात आणि तिथून जॅकेट वगैरे घेऊ. आता ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांचं बघूया आपण. येऊ द्या सगळ्यांना, एक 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 येऊ द्या सगळे आणि मग जाऊया आपण. इथं आलो आपण, इथं नाव वगैरे लिहितात आणि इथं जॅकेट वगैरे देतात. एका तासाचे शंभर रुपये जॅकेटचे. तर आता जॅकेट घालतील आणि आपलीच माणसं आहे त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. त्या आपली बॅग वगैरे तिकडे ठेवलेली आहे आणि आता जॅकेट घालून आपण डायरेक्ट पाण्यात जाऊया.
रस्ता भेटत नाहीये. मी तर माझ्या डोक्यात असं झालेलं की डायरेक्ट उडी मारतो, पण हे बाकीचे बोलतायत की जॅकेट घाल, मग आपण जॅकेट घालून उडी मारूया. तुम्ही आता पुढचं दृश्य बघाल. इथून वरतून दोन दोन तीन तीन जण आहेत लक्ष ठेवायला. गावाला आल्यावर तोंडातून गावची भाषा निघते आणि मजा येते. आता इथून हा अनुभव करायचा आहे. काय करू विचार करतोय.
मी तिथून मारतो, तू इथून मार.
पुढून
मी तिकडून त्या साईडून मारतो, तू ह्या साईडून मार.
दोघांनी एकत्र मारायची.
नाही.
चालेल, चल आधी चल तिकडे चल. इथून जरा जास्त वाटतंय, आधी तिकडून मारूया, तिकडून थोडी भी थोडी उडी मारूया, नंतर मग इकडे बघू. बाबा आठवत आला कुठून आहे? इथून काय काय थ्रिलिंग अनु अनुभव करतायत आणि तिकडे बाकीचे सगळे उभे आहेत. आता आधी अशीच जातोय, नंतर बघूया. इकडून पूर्ण शांत वातावरण आहे. हे बघा इथून पूर्ण शांत आहे.
मित्रांनो, काय थ्रिलिंग वाटलं का? नाही ना? परत बघा.
तर मंडळी आता आपण इथून चाललो आहे. आता इथं तुम्ही जेवढी लोकं बघत असाल, म्हणजे मदतीला जेवढे सगळे आहेत, तर त्यांचे मेन बाबा असतील ना, म्हणजे हे सगळं बघतो कोण?
चार चार आम्ही चार निवडलेत.
हां,
यांचे नाव आहे भाऊ नाकरा म्हणून आणि एक राजेश पागी आणि रामू जाधव,
ओके, हां,
रमेश लोहे.
हा रमेश भोये आणि रामचंद्र जाधव
रामचंद्र जाधव.
ओके, हां
असे हे चार आम्ही निवडलेत. त्या त्यांनी ज्या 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 ठिकाणी आमची ड्युटी लावली त्या ठिकाणी आम्ही राहतो.
हां, ठीक आहे. आणि मग तुम्हाला रोजगार वगैरे त्याचं काय?
रोजगार पार्किंगचं जे आहे ते पर्सनली जागा आहे, त्यांना ते पार्किंगचं, हां, आपल्या मालकी, हां, मालकीचे असल्यामुळे त्याला पार्किंग फिफ्टी पर्सेंट केलेलं आहे आम्ही.
हां, म्हणजे आपलीच शेतं आहेत ती सगळी. हां, म्हणजे ती वापरून. ओके, हां
आणि जे गेटचं आहे
हां,
ते थोडंसं जे पण आले ते थोडंफार पोरांना पेमेंट होतो दर दिवशी आणि कमिटीमध्ये बाकीचे कट करून ठेवले जातात, म्हणजे जेणेकरून नुकसान वगैरे हे ते झालं तर ते थोडंफार पैसे द्यायला पण आपल्याला
ओके, हां, बरोबर. आणि हे लाईफ जॅकेट आपणच आणलेत का कोण आहेत?
हा आपण
ना आपण
कमिटीचे आहेत.
स्वतः आणलेला आहे,
कमिटीचे
आणि हे फक्त शनिवार रविवार असतं का सोमवार ते म्हणजे पूर्ण?
कमिटीचेच आणले
नाही, चार कंटिन्यू राहतो तो.
नाही, कंटिन्यू असतं डेली.
आणि मग सोमवार ते शुक्रवार टायमिंग काय असतं याचं काय?
सात सातला स्टार्ट होतं,
सकाळी सात वाजता चालू होतं आणि हे
आणि साडेपाचला बंद होतो.
साडेपाच.
शुक्रवारपर्यंत का शनिवार रविवारी पण?
नाही,
शनिवार रविवार रोज
शनिवारी
शनिवार रविवार थोडा लवकरचा ठेवतो आपण
हां
शनिवारी आम्ही सहा वाजता येतो इथं,
आणि संध्याकाळी जरी सहा वाजले
हां, ठीक आहे
सहा वाजता, आणि संध्याकाळी सहाला बंद होतो.
ठीक आहे.
ते दोन दिवस आहे, दोन दिवसाचा रूल वेगळा आहे थोडासा आणि
हां
कारण शनिवार रविवार पर्यटन जास्त असतात.
हा ते जे हा जास्त राहतो असं.
आणि सोमवार ते शुक्रवार तो रूल थोडासा वेगळा ठेवलेला आहे आपण.
ओके,
त्या दिवशी कशी पब्लिक, सोमवार ते शुक्रवार कशी पब्लिक जरा आठच्या नंतर किंवा दहाच्या नंतर येते, तर मग
हां, नंतर येते
हां
आम्हाला पण जरा थोडंसं मनाला असं वाटतं की बाबा शांतता भेटावी आणि म्हणजे आठच्या नंतर आलं तरी इथे चालतंय असं.
हां, ते पण असतं. हो,
पण ज्या दिवशी रविवार शनिवार असतो त्या दिवशी आम आमचे लोक सहाला टच होतात असं, सहा ते सहा करतात इथं, तरी लोक बाकीचे ऐकत नाही.
हां,
आम्ही जरा आम्ही उठून सम
त्याला आम्ही समजून घेतो मग.
ते आता आपलीच लोक
एवढे
समंजस्य काम करतोय
आहेत.
लांब येतात, त्याला मग दहा पंधरा मिनिट आंघोळ करून देतो आम्ही,
असं.
हो, बरोबर आहे.
तो परत आम्हाला थांबायला लागतो.
ठीक आहे. तर मंडळी एकच सांगेन, तुम्ही येताय काळजी घ्या. इथं तुमच्यासाठी आता इथं वरती पण आहेत जॅकेटसाठी किंवा काय, प्रत्येक ठिकाणी इकडे आहेत. तिकडं पण दोरी वगैरे धरून उभे आहेत, तिकडं वरती पण उभे आहेत. म्हणजे प्रत्येक तुमच्या सेफ्टीची काळजी घेतली जाते. तर त्याच्यामुळे तुम्ही इकडे येसाल तर गाडीचे वीस रुपये, प्रत्येक माणसाचे वीस रुपये. आपण विचार करतो की कशाला पैसे द्यायचे, पण हे गावचेच लोक आहेत आणि ते त्यांच्या जमिनी करून म्हणजे त्याचा उपयोग करून त्यांचा रोजगार जातो त्याच्यातून. तर थोडं का होईना त्यांना हातभार लागतो त्यांच्या घराला. तुम्हाला काय सांगायचं आहे लोकांना?
लोकांना एवढंच सांगायचं आहे की जे ड्रिंक वगैरे करू नका इकडे दुपारनंतर ड्रिंक किंवा इकडे सकाळी जरी घेऊन आले किंवा दुपारी घेऊन आले, संध्याकाळी घेऊन आले, इकडे जरूर ड्रिंक करू नका.
हां हां हां,
तुम्हाला घ्यायचे असेल वरतीच करू शकता, तिकडेच काय करायचं तिकडेच करा, जेणेकरून दुसऱ्याला त्रास होऊ नये.
ओके ओके,
दुसऱ्याला हातबोट लागू नये हेच आपली विनंती राहील.
हां
आणि स्वतःची काळजी घ्या. स्वतःचं जे पण वॉलेट वगैरे आहे, जी पर्सनल जे वस्तू आहे, सोन्याचं म्हणा, साखळ म्हणा, घड्याळ म्हणा, ते आपण जपून ठेवण्याचं काम करायचं आहे.
हां हां बरोबर
आपली पोरं बघतातच, पण जास्त गर्दी झाल्यानंतर तेवढं लक्ष नाही देऊ शकत असं,
बरोबर. हां, ते पण तुम्ही किती लक्ष देणार असं?
हा, ते लक्ष देऊ शकत नाही.
बाकी काही नाही. आणि आपण इथं तशी सुविधा केलेली नाही अजून ठेवण्यासाठी, लॉकर वगैरे बनवलेलं नाही,
आम आमच्या
हां,
तर थोडीशी थोडे दिवस काळजी घ्या, होईल ते सर्व होईल.
सुरुवात सुरुवात आहे
हा
हा, ते
म्हटल्यावर होणारच.
सुरुवात आहे, होईल.
होईल नंतर. आणि आमचा सांगायचा हेतू तोच आहे की तुम्ही इथे येता, एन्जॉय करून जा. आणि आम्हाला असंच वाटतं की एखाद्याची जीवितहानी होऊ नये होऊ नये म्हणून आम्ही हे करतोय असं. आणि जर इथे आले, तुमच्या पद्धतीने एन्जॉय करून गेले तर आम्हाला खूपच म्हणजे आनंद होईल असं. आम आम आमचा तर प्रयत्न तोच आहे की बाबा इथं आला, येऊन जा तुम्ही, मस्तपैकी एन्जॉय करा, तेच आमचा हेतू आहे, दुसरं काहीच नाही.
हां बरोबर, ठीक आहे. तर तुम्ही येताय, एन्जॉय करा, दारू वगैरे पिऊ नका. त्याच्यानंतर शनिवार रविवार गर्दी असते. मी मागाशी बाबांशी बोललो तर ते बोलतात कधी कधी गर्दी वाढली तर आम्हाला जेवायला पण टाईम भेटत नाही. का तर ते आपल्या सेफ्टीची काळजी घेतात. मग याचा मागचा उद्देश बघा की तो माणूस जेवायचा थांबतोय का, कारण एखादा माणूस आला आहे, तो पोहतोय किंवा काय, मग तो बुडून जाऊ नये म्हणून त्याची ते काळजी घेतात दरवेळेस. तर मग तुम्ही पण थोडं कोऑपरेट करा. इथं इकडं वरती लिहिलेलं वगैरे नो ड्रिंक वगैरे. आणि हा एवढा भाग पोहण्यासाठी, हा भाग इथं पण पोहू शकता तुम्ही. <clears throat> एक तिकडची जागा आहे, तुम्ही ड्रोनमध्ये वगैरे बघितलं, वरतून आपण उडी वगैरे मारलेली आहे. ठीक आहे, बाकी तिकडं पुढं पुढं जागा नाही आहे. तर मग आता एवढंच सांगून त्यांना आपण धन्यवाद करूया की तुम्ही खूप काळजी घेता.
Welcome guys.
चला तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय maharashtra.